ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. अंकलखोप येथे गणेश जयंती उत्साहात, अंगारकी योगामुळे मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील श्री गणेश मंदिरात माघी श्री गणेश जयंती सोहळा संपन्न झाला. मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात पहाटे पाच पासून काकड आरती, मंगल आरती, नऊ ते अकरा महाअभिषेक, दुपारी बारा वाजता श्रींचा जन्मकाल सोहळा संपन्न झाला. यावेळी पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर महिलांनी पाळणा गीते गायली. दुपारी साडेबारा नंतर महाप्रसादाचे आयोजन मंदिर विश्वस्त मंडळाने केले होते. याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. यंदाची गणेश जयंती ही अंगारकी योग असल्यामुळे दिवसभर भाविकांची मंदिरात गर्दी होती. असा अंगारकी योग पुन्हा दोन हजार सदतीस साली परत येणार आहे. त्यामुळे भाविकांचा उत्साह दिवसभर पाहावयास मिळाला.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना.
हळूहळू कोण
पार्वती सत्यासयाला दाती नाना रूपे वरदी गौरी आळवीती जो जो रे पोपटवर्धना पतित पावना विघ्नाथ रे बाळा गजवदना बालक पार्वती दैत्य दिले त्याने व वारी
मोदी तिथे काय आणलं असतं त्या पाठीत काढा आणि सुमिडो फक्त बाजूला ठेवा. सुमिडो.